उपस्थित आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आळंदीहून आलेले आणि बरोबर 17 दिवसानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आहे.
मला सकाळी गोपीचंद पडळकरांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः या संदर्भात पोलिसांना सांगा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला लावा. हे Lawrence Bishnoi वगैरे असे जे काही क्रिमिनल एलिमेंट आहेत, हे कुणाच्या रॅलीत दिसणं, त्याचं महिमा मंडन करणं हे सहन होणार नाही आणि ज्यांनी त्या ठिकाणी त्याचे पोस्टर फटकवले असतील त्यांच्यावरही कारवाई होईलच.
भाजप नेते Gopichand Padalkar साहेब आणि प्रसिद्ध कीर्तनकार यांच्या समवेत संभाजी महाराज जयंती साजरी केली. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलाने कुख्यात गुंड Lawrence Bishnoi याचा पोस्टर झळकवला. त्याबाबत मोठ्या प्रमाणावर त्याची माध्यमांतून प्रसिद्धी झाली आणि माननीय मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis सर यांनी त्याबाबत कडक कारवाईचे आदेशित केले होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती राऊत मॅडम आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सदर कार्यक्रमाचे आयोजक श्री सागर खराडे यांची फिर्याद घेऊन सदर अल्पवयीन मुलाच्या हातात कुख्यात गुंड याने याला कोणी तो बोर्ड दिला याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.